नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त हिरव्या मिरचीचा बटाट्याचा ठेचा. तर इथं 3 बटाटे हे मी असे कापून घेतलेत. हे बटाटे आपण खलबत्त्यामध्ये टेचून घेणार आहे, म्हणजे ह्याचा ठेचा तयार होईल. इथं मी लसूण, मिरची आणि जिरं असं मस्त टेचून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये आबडधोबड. आपण इथं आपल्याला इथं एक कांदा लागणार आहे चिरून बारीक, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं जिरं आणि तेल. तर आपण इथं बटाटे धुवून खलबत्त्यात घेतलेले आहेत. आता इथं आपण ह्याला असं आबडधोबड टेचून घेणार आहे, मस्त होतो ठेचा. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण हा बटाट्याचा ठेचा तयार करून घेतलाय. तर असाच मी हा सगळा करून घेते. आता इथं बघू शकता असा बटाटा मी इथं खलबत्त्यात टेचून घेतलाय. कढई आपली तापलेली आहे, टाकूया तेल. जिरं टाकूया आपण याच्यामध्ये. जिरं तडतडले की लगेच यात टाकू कांदा. 2 ते 3 मिनिटं हा कांदा आपण जरा परतून घेऊया. आपला परतलाय. आता आवडीनुसार तुमच्या तुम्ही तिखट टाकू शकता. तर इथं हा मिरचीचा खरडा टाकलाय मी. तुम्हाला जर झणझणीत आवडतं तर तुम्ही झणझणीत करा, पण मी इथं फक्त असा जरा मीडियम मध्ये केलेला आहे. आता इथं आपला कांदा आणि मिरचीचा ठेचा छान परतलाय. इथं टाकू हळद, आणि टाकूया बटाट्याचा हा ठेचा. अगदी जर आपल्याकडे भाजीला काही नसेल तर हे चटणीची रेसिपी छान आहे, करून बघा तुम्ही, मस्त होतं डब्यासाठी वगैरे देण्यासाठी. चवीनुसार इथं मीठ टाकते. मग ह्यात टाकूया कोथिंबीर.
पाण्याची वगैरे ह्याला काहीच गरज पडत नाही, फक्त आपण हा तेलावरच असं छान परतून घेऊया. तर इथं बटाटा आपण 1 ते 2 मिनिटं फक्त इथं बारीक गॅस करून आता झाकण टाकून देऊ. फक्त 2 मिनिटं, जास्त वेळ ठेवायचं नाही कारण आपली चटणी खालून करपून निघेल. 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघू. तर बघू शकता अगदी खूप पटकन हा बटाट्याचा ठेचा तयार होतो आणि चवीला तर खूप एक नंबर लागतो. भाकरीसोबत ह्याला खाऊन बघा तुम्ही. बटाटा पण याचा लगेच शिजलेला आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला हा ठेचा इथं झटपट तयार झालेला आहे. बटाटा पण आपला छान शिजलाय. लगेच इथं ताटलीत घेऊया. हे बघू शकता मस्त मी डब्यासाठी हा बटाट्याचा ठेचा तयार केलाय. झटपट आणि सुंदर होतो, चवीलाही छान लागतो. आणि जर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.